आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
ऐंशी वर्षाचे विक्रमवीर मुसाभाई मुल्ला यांचा अनोखा विक्रम, पहा सविस्तर वृत्त. वयाच्या ऐंशीव्या वर्षी वाढदिवसानिमित्त शंभर मीटर अंतर तीस सेकंदात पूर्ण करण्याचा विक्रम करून टायगर अभी जिंदा है हे ब्रीद वाक्य खरे केले आहे. मुसाभाई मुल्ला यांनी आतापर्यंत इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये चार विक्रम नोंदवले असून त्यांना माण तालुक्यातील हुसेन बोल्ट म्हणून ओळखले जाते. वयाच्या ऐंशीव्या वर्षी पहाटे उठून रनिंग करणारे मुसाभाई मुल्ला नवीन नवीन विक्रम करीत असतात. यापूर्वी त्यांनी तिरंगा ध्वज पाठीवर बांधून पन्नास मीटर अंतर अवघ्या दहा सेकंदामध्ये पूर्ण केलेलं होतं. सुप्रसिद्ध धावपटू हुसेन बोल्ट यांच्या विक्रमाची बरोबरी करणारे आहेत. हे विक्रम त्यांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी केलेले आहेत. आणि त्याचबरोबर स्वतःच्या दाढीने साडेआठ किलो वजन उचलण्याचा विश्वविक्रम त्यांनी केलेला आहे. याचबरोबर धावण्यामध्ये त्यांनी तीन वेळा स्वतःचा विक्रम केला असून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची चार वेळा नोंद करण्यात आलेली आहे. त्यांच्या या विक्रमामुळे माण तालुक्यातील हुसेन बोल्ट म्हणून त्यांना ओळखले जाते. वयाच्या ऐंशीव्या वर्षी वृद्ध झाल्यानंतर लोकांना चालणे हे मुश्किल असते, पण या वयामध्ये मुसाभाई मुल्ला पहाटे उठून जोर बैठका मारतात, पोहायला जातात, शेतामध्ये काम करतात आणि हे करीत असताना स्वतः काहीतरी वेगळं करून दाखवण्याची उर्मी त्यांना गप्प बसवू देत नाही. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी केलेले हे विक्रम तरुणांना लाजवणारेच आहेत. त्यांनी नुकताच शंभर मीटर अंतर अवघ्या तीस सेकंदात पूर्ण करण्याचा विक्रम केला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुसाभाई मुल्ला एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण करणार आहेत. एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण करताना त्यांनी हा नवा विक्रम केलेला आहे. एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करताना त्यांनी हा नवा विक्रम केलेला आहे. विक्रमवीर असणाऱ्या मुसाभाई मुल्ला यांना अनेक स्थानिक पदके मिळाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेसह अनेक मान्यवरांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. मात्र शासन दरबारी अद्यापही त्यांना कोणतेही प्रकारची आर्थिक मदत मिळाली नसून त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रप्रेमासाठी आणि देशभक्तीसाठी विविध विक्रम करणारे मुसाभाई मुल्ला दरवर्षी प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पाठीवर तिरंगा बांधून शहरातून दौड करीत असतात. राष्ट्रप्रेम आणि देशप्रेम यांचे प्रतीक असणाऱ्या मुसाभाई मुल्ला यांना एक्क्याऐंशीव्या वर्षी निमित्त वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.